कल्याण नगर महामार्गावर पावसामुळे प्रचंड खड्डे पडले असून या रस्त्यावर रोज अपघात होत आहेत. बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी सायंकाळी जुन्नर तालुक्यातील आळे येथे एस टी बस खड्ड्यात आदळल्याने बसमधील चिमुकला जखमी झाला. त्याच्या डोक्याला दुखापत झाल्याने ग्रामस्थांनी, बसमधील प्रवाशांनी व ग्रामस्थांनी मुलाला तात्काळ दवाखान्यात नेले. महामार्गावरील खड्ड्यामुळे असे नेहमी अपघात होत असल्याने ग्रामस्थांनी तात्काळ रस्ता रोको सुरू केला. तेवढ्यात राजूर येथून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा ताफा येत असताना ग्रामस्थांनी ताफा अडवून खड्ड्यामुळे होणाऱ्या अपघाताची बाब खासदारांच्या निदर्शनास आणून दिली. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी स्वतः रस्त्याची पाहणी करून अधिकाऱ्याला तात्काळ फोन लावून खड्डे दुरुस्तीचे आदेश दिलेत. खासदारांनी ही तत्परता दाखवल्यामुळे खासदारांचे आभार ग्रामस्थांनी मानले.
आज आपल्या या ठिकाणी आळे फाट्यापासनं साधारण बेल्हे गावापर्यंत आपला विशेषतः आळे ते आळे फाटा या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. या हायवेवरती दोन्ही बाजूने पूर्ण रस्ता खचलेला आहे. इथून पाठीमागच्या काळामध्ये बऱ्याच वेळा तक्रार करून या ठिकाणी रस्त्याची कामं दुरुस्ती तात्पुरती करतात, परंतु या ठिकाणचं काम कायमस्वरूपी या ठिकाणी होत नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे, आत्ता ही एस टी चाललेली आहे नगरकडे. त्या एस टीमध्ये हे लहान मुलगा आहे, या खड्ड्यांमुळे त्यांचं डोकं आपटून त्याला तीन टाके त्या ठिकाणी डोक्याला पडलेले आहेत. आम्ही सर्व प्रवासी या ठिकाणी उपस्थित आहेत. काही पेशंट लोक असतात. आळेफाट्याला स्टँडमध्ये देखील भरपूर असे मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत. त्यामुळे आपण प्रशासनाने याबाबत लक्ष घातलं पाहिजे आणि वेळोवेळी आम्ही या ठिकाणी नेहमी आंदोलन करत असतो. आळेफाटा असेल, प- पलीकडे जवळ आळे स्टँडच्या पलीकडं भला मोठा खड्डा आहे. मार्केट यार्डच्या समोर एक खड्डा तर कायमस्वरूपी त्या ठिकाणी आहे. तो खड्डा वारंवार बुजवतात, परंतु ते खड्ड्याचा काही उपयोग होत नाही. दोन दिवसामध्ये पुन्हा त्या ठिकाणी उखडलं जातं. अशा प्रकारचं या ठिकाणी ने नेहमी गंभीर असे ॲक्सिडेंट होतात. कुणाचा जीव जाऊ नये म्हणून मी आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी आंदोलन करत आहे. आणि आता आज राजुरी या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आमदार माननीय अतुल शेठ बेनके आणि माननीय खासदार अमोलजी कोल्हे या ठिकाणी राजुरीत उपोषण करते त्या ठिकाणी उपस्थित आहे. आत्ता लाईव्ह त्या ठिकाणी पाच ते दहा मिनिटात या ठिकाणी येणार आहेत. आम्ही या दोन्ही मान्यवरांना, आपले लोकप्रतिनिधी अमोलजी कोल्हे आणि अतुलजी बेनके यांना या ठिकाणी थांबवून या रस्त्याची पाहणी आपण स्वतः करावी आणि लवकरात लवकर या ठिकाणी काम करावं, अशा प्रकारचे मी आळे ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आपणा सर्वांना, सर्व प्रशासनाला, अधिकाऱ्यांना विनंती करतो.
कारण बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम काय होतो, जिथं पाण्याचा प्रॉब्लेम होतोय ना, पाणी जाण्याचा. गरुड सर नमस्ते, डॉक्टर अमोल कोल्हे बोलतो. ओके गरुड सर, आपल्याकडे नगर कल्याण रोडला आणे ते आळेफाटा तो पॅच तुम्ही एकदा उद्या पाहून घ्या. तिथे वारंवार ॲक्सिडेंट होतात. मी आत्ता त्याच पॅचवर उभा आहे, तिथे प्रचंड खड्डे पडलेले आहेत आणि जे आपण कॉन्क्रिटीकरणाचं काम जे सुरू होतं आहे ते एक्झॅक्टली सुरू कुठून होणार आहे? मग हां, मग त्याला दोन फेजमध्ये करताना हा आणे ते आळेफाटा जो पॅच आहे हा आपण सायमल्टेनियसली करतायत असं तर तो लवकर कव्हर करून घ्यायला सांगा ना. कारण ते ग्रामस्थांची तक्रार आहे, सात वर्ष तो सात सतत ही कंप्लेंट आहे या पॅचची. तर तुम्ही उद्याच त्याची पाहणी करून घ्या आणि त्याचं तात्पुरतं काय करता येईल ते बघा आणि कॉन्क्रिटीकरणाच्या याच्यामध्ये प्रायोरिटीवर हा पॅच घ्या. हां, ओके, thank you.
N H एकसष्ट या रस्त्यावर उभं आहोत. उभं राहण्याचं कारणही तसं आहे, हा जो रस्ता आहे आळे ग्रामपंचायत हद्दीमध्ये जाणारा हा रस्ता आणि या रस्त्याचं खरोखर अतिशय दुरवस्था या ठिकाणी आपण पाहतोय की संपूर्ण रस्त्याला खड्डे आहेत. जसा हा रस्ता फोर लेन या ठिकाणी तयार झाला, तयार झाल्यापासून गेले सातत्याने सात वर्ष या ठिकाणी हे खड्डे वारंवार पडत असतात. आज या ठिकाणी आत्ताच एक काही वेळापूर्वी आपल्या या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब या ठिकाणी ही पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आले व त्यांनी या ठिकाणी थांबून संबंधित अधिकाऱ्यांना आज योग्य त्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. खरं तर या रस्त्यावरनं या असणारं या ठिकाणी कॉलेज, शाळा, दूध संस्था, D pharmacy college, English medium school, आरोग्य केंद्र, फॉरेस्ट विभागाचं ऑफिस संपूर्ण काही याच रस्त्याला लागून असल्यामुळं या ठिकाणी भरपूर अशी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी वारंवार या ठिकाणी आपण सर्वांनी पाहायला मिळते. हे पकडत असताना खासदार साहेबांनी तातडीनं या ठिकाणी या रस्त्याची पाहणी करून या रस्त्यावरती लगेच उपाययोजना करण्याच्या सूचना या ठिकाणी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी प्रथमतः खासदार साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आभार व्यक्त करत असताना नवीन साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की लगेच या ठिकाणी जो काही सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम या रस्त्याचं होणार आहे तर प्रायोरिटीनं आळे गावातील असणारा हा संपूर्ण पॅच या ठिकाणी काढण्याच्या सुद्धा सूचना त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. मी पुन्हा एकदा उपस्थित सर्वांच्या वतीनं, आळे ग्रामपंचायत, आळे ग्रा ग्रामस्थांच्या वतीनं मी डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचं, खासदार साहेबांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.